नमस्कार मित्रांनो सूर्या न्यूज ट्वेंटी फोर मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो बेंगलूर शहरातील चारशे एकर जमीन ही वक मालमत्ता का व कशी आहे याबाबत कोणताही खुलासा न करता बोर्डाने अडतीस गटांमधील चारशे एकवीस एकर जमिनीचा सात बारा आपल्या नावे मालकी हक्काला लावला असणे ही प्रक्रिया करताना व कायदा एकोणीसशे पंचाण्णव च्या कलम चाळीस नुसार कोणतीही कारवाई करण्यात आली नसणे वास्तविक देगलूर येथील महसूल प्रशासनाने संबंधित काही मालमत्ताधारकांना कायदेशीर उचित प्रक्रिया राबवून हैदराबाद इनामी निर, निर्मूलन व रोख अनुदान कायद्याच्या सहा तीन खरेदी केल्यास जमिनीस मानवत्ता मान्यता दिलेली असणे व वरील अडतीस पैकी काही गटातील मालमत्तेची अप्पर जिल्हाधिकारी यांनी भोगवता वर्ग दोन चे भोगवता वर्ग एक मध्ये विवक्षित नजरांना शुल्क व विकास शुल्क भरणा करून रूपांतर करून दिलेले असणे मात्र सदर से भोगोटा वर्ग दोन से भोगोटा वर्ग एक हस्तांतरण प्रक्रिया नियमानुसार होत असताना या प्रक्रिये बाबतची माहिती वर्तमानपत्रातून प्रकाशित केलेली असताना वक बोर्डाने कोणताही आक्षेप नोंदलेला नसणे या पश्चात आता अशा प्रकारे देगलूर शहरातील अडतीस गटामधील चारशे एकवीस जमिनीचा सातबारा वक बोर्डाने आपल्या नावे मालकी हक्काने लावत लावणे हे संबंधित मालमत्ताधारकांवर केवळ अन्यायकारक नसून बेकायदेशीर देखील असणे या सर्व गंभीर प्रकरणाची त्वरित देखील त्वरित दखल घेऊन वक बोर्डाने दावा दाखल केलेल्या अडतीस गटामधील चारशे एकवीस जमिनीचे मालकी हक्क संबंधित नोंद तत्काळ प्रभावाने रद्द करून पूर्व नोंदी कायम करण्याच्या संबंधितांना सूचना देण्यासंदर्भी संदर्भात शासनाने कारवाईची कारवाई कार्वा, का, यासाठी मी औषधाचा मुद्दा या ठिकाणी मांडत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा सबस्क्राईब करा ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा न्यूज ट्वेंटी फोर मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे